शिवमामा फाळके, जालिंदर खुने, गणेश तिट्टे हे ते गावाच्या वतीने या ठिकाणी दादांचा सत्कार करत आहेत.
आता ज्यांनी आपल्याला संबोधित केलं होतं ते आपले लाडके आमदार सन्मान्य राहुल भैया मोठे. नाही, नाही, ते हलतंय हो. नाही, अजून नाही, ते संपलं. नाही, त्याची आवश्यकता आहे. ठीक आहे. आजच्या या सभेचे अध्यक्ष सन्मान्य विजयदादा थोरात, आवर्जून उपस्थित असलेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे भूमचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब देशमुख, आदरणीय शिवाजीदादा गाडवे, विजयदादा,
हॅलो,
आदरणीय तातासाहेब, ज्यांनी आपल्याला एका वेगळ्या त्यांच्या विशेष शैलीमध्ये मार्गदर्शन केलं, ते बार्शीचे आपल्यापैकी अनेकांचे परिचित असलेले आदरणीय अब्बासभाई, व्यासपीठावरील उपस्थित असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सन्मान्य तानाजी पाटील, भाऊसाहेबजी मुंडे, ज्यांनी विस्तृत असं आपल्याला मार्गदर्शन केलं ते सन्मान्य बोराडेजी, आपले तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे हनुमंतजी पाटोळे, आदरणीय सुळगुरुजी महादेवजी खैरे, मधुकरजी मोठे, दराडे तात्या, राजेंद्रजी बलभीमजी बसाड, सन्मान्य संगीताताई, काँग्रेसच्या स्नेहप्रभाताई पाटील, ईदचे उपसरपंच त्यांनी ओपनिंग केली या सभेची प्रवीणजी देशमुख, उपस्थित सर्वच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे मान्यवर असं म्हटलं तर चालेल ना, उपस्थित शेतकरी संघटनेचे दोघं आहेत ना, आणि आत्ता ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला ते महाराष्ट्र परिवर्तन सेनेचे सन्माननीय MSG Chavan, उपस्थित सर्व वडीलधारी बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, जवळजवळ 1.5 तास आपण अनेक उत्कृष्ट अशा वक्त्यांचे मनोगत ऐकतोय. आता माझ्यासाठी काही मुद्दे राहिले तसं वाटत नाही. तेच द्या. हे जरा घुमायला लागलंय. 18 एप्रिलला मतदान आहे. लोकसभेमध्ये आपल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून कोणाला पाठवायचं आपला प्रतिनिधी म्हणून, हा निर्णय आपण 18 एप्रिलला घेणार आहोत. म्हणजे पुढचे 5 वर्ष आपलं प्रतिनिधित्व लोकसभेत कोणी करायचं, आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या या मतदारसंघातल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या केंद्रात कोणी मांडायच्या, केंद्र सरकारकडनं योजना आणि निधी खेचून आणण्याची जबाबदारी कोणावरती टाकायची, हा निर्णय आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे. आता हे सर्व विचार करत असताना स्वाभाविकच आहे की दोन गोष्टी पुढे येतात. एक म्हणजे वेगवेगळे राजकीय पक्ष आणि दुसरं म्हणजे व्यक्ती. आता पक्षाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं, जो काही विकास झालेला आहे आपल्या भागात तो कुठल्या पक्षाच्या काळात झालाय? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस. 70 वर्ष काय केलं हे विरोधक जेव्हा विचारतात तेव्हा आपण त्यांना काय विचारायला हवं? बाबा तू उस्मानाबादचा आहेस का? तो जर हो म्हटला तर पुढचा प्रश्न विचारायचा, बाबा तू शेतकरी आहेस का? आहे. मग जर तू शेतकरी असशील तर तुझ्या शेतीला पाणी जे आहे ते कुठनं उपलब्ध होतं? तो सांगेल काहीतरी. आणि मग तो जो प्रकल्प आहे, तो प्रकल्प जो आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोडून दुसऱ्या कोणी तयार केला का, हे विचारल्यानंतर त्याचं उत्तर काय येईल? काय येईल उत्तर? आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाणी अडवण्याचं जे काम झालेलं आहे, ज्याच्यामुळे एका साखर कारखान्यापासून आपण 17 कारखान्यापर्यंत पोचलो, हे ऐतिहासिक क्रांतिकारी काम जे आहे शेतकऱ्याला आणि पर्यायाने ग्रामीण भागाला समृद्ध करणारं जे काम आहे ते कोणी केलं? हे सर्व जे आहे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलं. हे वास्तव आहे. गेले 5 वर्ष शिवसेना आणि भाजपची सत्ता आहे. पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, केंद्रात आणि राज्यात त्यांचे मंत्री आहेत शिवसेनेचे आणि भाजपचे. गेल्या 5 वर्षात, गेल्या 4.5 वर्षात आपल्या या पूर्ण भागात एक तरी मोठा प्रकल्प या शिवसेनेवाल्यांनी आणला का? आणला असेल तर जरूर सांगा तुम्ही.
नाही आणलेला. मग जे काही काम केले ते कोणी केलंय? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केलंय. आणि गेले 5 वर्ष जवळजवळ अमर्याद सत्ता असताना जर भाजप शिवसेनेने आपल्या या भागासाठी काहीच केलं नसेल तर त्यांना मग मतदान मागण्याचा अधिकार आहे का? त्यामुळे माझी आपल्याला स्पष्टपणे विनंती आहे की याची चर्चा होणं गरजेचं आहे. आपण प्रत्येकापर्यंत हा विषय पोहोचवणं गरजेचं आहे की जे काही विकास कामं झालेत, जे काही चांगलं झालेलं आहे ते स्वाभाविकपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेच केलेलं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये आपल्याला न्याय मिळाला का? माझा हा अतिशय महत्त्वाचा मूलभूत प्रश्न आहे. भाजप शिवसेनेचं सरकार 5 वर्षापूर्वी केंद्रात आलं, भरभरून लोकांनी मतदान दिलं. कशामुळे दिलं? आपल्या खात्यावरती काहीतरी येणार होतं, 15-15 लाख येणार होते, महागाई कमी होणार होती, बेरोजगारी कमी होणार होती, परदेशातनं काळा धन येणार होतं, अच्छे दिन येणार होते, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं. बरोबर आहे की नाही? हे सगळं होणार होतं आणि आपल्याला वाटलं की नक्की हे होणार होता, सगळ्यांना आरक्षण मिळणार होतं. मिळालं ना आरक्षण, आता काय राहिलंय? रामराज्य. हे सगळं जे फसवं होतं ते आता आपल्या लक्षात आलंय आणि त्याच्यामुळे या बाबतीत आपण खूप सतर्क राहणं गरजेचं आहे. व्यथा आपली जी आहे, 5 वर्ष ज्या नरक यातना आपण सहन केल्यात त्या विसरून चालणार नाहीये. उगाच काहीतरी धर्माच्या नावावर निघेल देशभक्ती. आजकाल देशभक्तीच्या बाबतीत खूप बोलतात, आपली काही देशभक्ती कमी आहे का? परंतु त्याचा वापर राजकारणासाठी करायचा, त्याचा वापर सत्ता मिळवण्यासाठी करायचा, परंतु आलेल्या सत्तेच्या माध्यमातून जनतेची सेवा करायची नाही. सेवा करायची तर कोणाची? अडाणी. तुम्ही विसरता कसं? अडाणींबरोबरचे कोण अजून? ते अंबानी, त्यांच्या बरोबरचे अजून कोण? सगळ्यांना माहिती आहेत ना, नीरव मोदी, अजून कोण? हे सगळे आपल्या ओळखीचे झालेत, आपले मित्र असल्यासारखं, रोज पानपट्टीच्या जवळपास उभं राहिल्यासारखं असं झालं ना. सगळ्यांचे नावं आता तोंडपाठ. विजय मल्ल्या साहेब. नाही, मुद्दा तुम्ही समजून घ्या, किती भयानक परिस्थिती आपली करून ठेवलेली आहे. चौकीदार. आता चौकीदार हा शब्द खरं तर हिंदी शब्द आहे, आपल्याला एवढा शब्द तो जो आहे तो वापरत नाही आपण. पण आपलेच एक नेते महाराष्ट्रातले बोलून गेले, पहारेकरी चोर आहे. मराठीत बोलले ना व्यवस्थित, पहारेकरी चोर आहे. आता आपल्यापैकी किती जणांकडे पहारेकरी असतात सांगा बरं, हात वर करा. तुमच्यापैकी किती जणांकडे पहारेकरी आहेत?
मग पहारेकरी कोणाकडे असतात? तानाजी सावंतकडे पहारेकरी नाही. म्हणजे मुद्दा तुम्ही समजून घ्या, मी काय बोलतोय त्याचं गांभीर्य आपण गमतीने बोलतोय पण गांभीर्य तुम्ही समजून घ्या. पहारेकरी चोर आहे कोण म्हटलं पंढरपूरला? आणि मग त्याच चोर असलेल्या पहारेकऱ्याबरोबर परत एकदा घरोबा कोणी केला? या लोकांना अफजल खान कोण म्हटलं, शाहिस्ते खान कोण म्हटलं, औरंगजेब कोण म्हटलं? आणि मग त्यांच्याच खुशीमध्ये जाऊन जे लोक बसतात त्यांना खरंच शिवसेना, शिवसेनेचे नेते असं म्हणायचं का? हे तुम्ही ठरवा, लोकांमध्ये चर्चा घडवा. आपल्याला काय पाहिजे पुढच्या 5 वर्षामध्ये, उस्मानाबादचं भवितव्य कसं पाहिजे, आपल्याला इथे मोठ्या योजना आणायच्यात का नाही, आपल्याला इथे मोठा निधी आणायचा का नाही, इथल्या समस्या सोडून घ्यायच्यात का नाही, या बाबतीत आपल्याला अतिशय गांभीर्याने विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागणार आहेत. एक उदाहरण आपल्या सर्वांना देतो मी. उस्मानाबाद जिल्ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची, एक नंबर महत्त्वाची जर कुठली योजना असेल तर ती कुठली आहे? ती मी 2 नंबर म्हणतो. एक नंबरची जर कुठली महत्त्वाची योजना असेल तर आपल्या हक्काचं कृष्णा खोऱ्यातलं जे पाणी आहे, कारण हे पाणी जे आहे हे प्रत्येक तालुक्याला मिळणार आहे. आजच्यासारखी दुष्काळी परिस्थिती जर आली दुर्दैवाने तर त्या पाण्याच्या माध्यमातून तुम्हाला, मला, आपल्या जनावरांना पाणी मिळेल, काही प्रमाणात तरी शेती होईल आणि एवढी ताकद त्या एका प्रकल्पामध्ये आहे. तो प्रकल्प मंजूर कोणी केला? आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना डॉक्टर साहेबांनी प्रचंड संघर्ष केला, मधुकररावजी चव्हाण साहेबांनी प्रचंड संघर्ष केला आणि त्या संघर्षातून पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी मराठवाड्याला देण्याच्या बाबतीतला निर्णय झाला. 21 TMC आपल्याला, 4-4.5 TMC हे बीडला. 21 TMC म्हणजे प्रचंड मोठं पाणी आहे. 7 TMCचा पहिला प्रकल्प मंजूर झाला आणि आपलं आघाडीचं सरकार असताना त्याचं काम चालू झालं. परंतु गेले 5 वर्ष या भाजप शिवसेनावाल्यांनी पैसेच दिले नाही. 200-250 कोटीच्या वर पैसेच दिले नाही. दरवर्षी काही न करता या प्रकल्पाची किंमत 450 कोटीने वाढते आणि ह्यांनी दिली किती? 200-250 कोटी. मी गमतीने विचारत असतो, हा प्रकल्प या गतीने किती वर्षात पूर्ण होईल? 450 कोटी काही न करता एस्कलेशनमुळे किंमत वाढते आणि हे देतात 250 कोटी. कधी संपेल प्रकल्प?
कधीच होणार नाही. मग आपल्यासाठी एवढा महत्त्वाचा प्रकल्प आहे, पूर्ण जिल्ह्यासाठी महत्त्वाचा प्रकल्प आहे, दुष्काळी जिल्हा आपला आहे आणि एवढी त्याची गरज महत्त्व लक्षात असताना हे सरकार जर पैसेच देत नसेल, प्रकल्प त्यांनी जर बंद पाडला असेल तर त्यांना तुमच्या माझ्याबद्दल थोडी तरी सहानुभूती आहे असं म्हणता येईल का? मग अशा लोकांना मतदान करायचा काय संबंध आहे? या शिवसेनेवाल्यांनी हा विषय उचलला का? लढा दिला का? मुख्यमंत्र्यांना म्हटले का की पैसे द्या नाहीतर आमच्या खिशातले काढू राजीनामे? म्हटले का असं? नाही म्हटले. जे चाललंय ते व्यवस्थित चालू त्यांनी ठेवलं, तुमच्या माझ्याविषयी थोडी सुद्धा आस्था दाखवली नाही. दुसरा मुद्दा जो आता अब्बास भाईने आठवण करून दिली तो आहे रोजगाराचा. आपल्याकडे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक साखर कारखान्यावरनं आपण 16-17 कारखान्यांपर्यंत गेलो. ऊसाचं क्षेत्र वाढलं, त्याच्या माध्यमातून शेतकरी समृद्ध झाला, परंतु बेरोजगारी काही आपल्या भागामध्ये तसं म्हटलं तर कमी झालेली नाही, रोजगाराची संधी उपलब्ध नाहीये. मी राज्यमंत्री असताना उद्योग खात्याचा 2500 एकरची MIDC एक आपण जाहीर करून घेतली होती, मंजूर करून घेतली होती. उस्मानाबादच्या आणि बार्शीच्या मध्ये कौडगावला 2500 एकर, तिथे गॅसची लाईन आहे, तिथे हाय टेन्शनची लाईन आहे, तिथे उजनीवरनं येणारं पाणी आहे. बोराडे साहेबांनी उल्लेख केला, ते पाणी तिथे 10 लाख लिटर रोज MIDC ला देण्याच्या बाबतीतला आपण करार करून घेतलाय. आता राहिलं काय होतं, फक्त उद्योजकांना बैठकीला बोलवायचं, त्यांना विनंती करायची, आग्रह करायचा, त्यांना सांगायचं की आम्ही या या सवलती देऊ, तुम्ही उस्मानाबादला उद्योग टाका, एवढंच करायचं होतं. गेले 4.5 वर्ष उद्योग खात्याचे मंत्री शिवसेनेचे सुभाष देसाई साहेब यांच्याकडे गेले 4.5 वर्ष मी पाठपुरावा केला. आम्ही मागे लागलो, आम्ही त्यांना म्हटलो की तुम्ही एक बैठक तरी बोलवा, विधिमंडळामध्ये विषय मांडला, परंतु 4.5 वर्षात या शिवसेनेच्या मंत्र्यांनी एक साधी बैठक देखील घेतली नाही. मुद्दाम तुम्हाला मी 2-3 उदाहरणं सांगतोय. राहुल भैयांनी प्रचंड पाठपुरावा करून आपल्या भागासाठी निधी खेचून आणला, हे काही कोणापासून लपलेलं नाहीये. गेल्या 15 वर्षामध्ये अनेक प्रकल्प आणि निधी जो आलेला आहे तो कसा आलाय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे काही साधं काम नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला मोठी कामं करायची असतील तर स्वाभाविकच आहे की आपल्याला आपली राजकीय ताकद इथे मर्यादित ठेवून राज्यापुरती चालणार नाही. केंद्रात देखील आपला आवाज जो आहे तो कणखर पाहिजे. आपली ताकद अशी पाहिजे की आपल्याला केंद्रातला निधी, आपल्याला केंद्राच्या योजना इथे आणता यायला हव्यात.
त्यामुळे लोकसभेत आपला प्रतिनिधी म्हणून माझं पहिलं काम जर कुठलं असेल तर हे कृष्णा मराठवाडा प्रकल्प हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करणं, याला केंद्राकडनं थेट निधी मिळवून घेणं आणि तो प्रकल्प पूर्ण करून लाखो एकर जमीन जी बागायती आपल्याला करायची आहे, दुष्काळी परिस्थितीत पाणी आपल्याला जे उपलब्ध ठेवायचं आहे त्याला स्वाभाविकपणे आपण प्राधान्य देणार आहोत. पण हे सर्व करण्यासाठी आपलं पाठबळ पाहिजे, आपली ताकद पाहिजे. पुढचे 12-13 दिवस आपण थोडा वेळ काढणं गरजेचं आहे, आपण लोकांमध्ये चर्चा घडवणं गरजेचं आहे, कारण हे विरोधक काहीतरी खोटं नाटं सांगत बसणार. विरोधी उमेदवार कोण आहे तुम्हालाही माहिती आहे, काय आहे त्याच्या बाबतीत निश्चित तुम्हाला देखील माहिती आहे. आरोप काय करतायत माझ्यावरती? घराणेशाहीचा. ते कोण आहेत? माझ्यावरती आरोप घराणेशाहीचा. 15 वर्ष आधी मी राज्यमंत्री झालो, नंतर मी विधान परिषदेचा आमदार झालो, गेले 5 वर्ष उस्मानाबाद कळंब मतदारसंघाचा मी विधानसभेचा प्रतिनिधी आहे. 15 वर्ष जे मी काम करतोय, जे परिश्रम करतोय, विशेष काही करत नाहीये मी. डॉक्टर साहेबांची जी काही शिकवण आहे, डॉक्टर साहेबांना आपण ओळखता, त्यांचं काम आपण ओळखता, थोडं तरी त्यांच्यासारखं करण्याचा मी प्रयत्न करतोय, प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. हे तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. जे असे हंगामी उमेदवार आहेत, निवडणुकीच्या तोंडावरती सगळ्यांना दिसतात, त्यांच्याविषयी आपण काय बोलायचं? मी टीका करणं योग्य आहे का? काही गरजही नाही ना, तुम्हाला सगळं माहिती आहे. मला एवढाच आपल्याला शब्द द्यायचा आहे की राहुल भैयांच्या माध्यमातून जी ताकद इथे आता उभी आहे, सक्षमपणे आपल्या भागाचा विकास करण्यासाठी जी ताकद उभी आहे, त्याला केंद्रातनं लोकसभेचा आपला प्रतिनिधी म्हणून आपण जोड दिल्यानंतर स्वाभाविकच जे काम चाललेलं आहे ते पुढच्या काळात पळायला लागेल. ज्याला घोडदौड म्हणतात विकासाची, ती करण्याची जबाबदारी मी स्वीकारतोय आणि त्यासाठी तुमचा प्रतिसाद पाहिजे. त्यासाठी तुम्ही थोडासा वेळ पुढचे 10-12 दिवस घ्या, काढावा अशी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करायची आहे. सन्माननीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेतेगण इथे जे उपस्थित आहेत त्यांनी त्यांची भूमिका मांडली. अण्णासाहेब म्हटले, काय म्हटले अण्णासाहेब? लग्नाच्या बद्दल बोलले आणि मग पाहुणे जे आहेत ते जातात बोलले. आपण लग्न नेमकं कोणाचं ते सांगितलं नाही तुम्ही. आता लग्न जे आहे ते कोणाचं आहे? हा, दिल्लीचं लग्न आम्ही समजत नाही. हे आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते स्टेजवरती एकत्र दिसत आहेत, खाली कार्यकर्ते एकत्र दिसत आहेत. हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये दुर्मिळ चित्र होतं, होतं का नाही?
पण आता सवय करून घ्या, हे असं कायम राहणार आहे. प्रामाणिकपणे आम्ही ठरवलंय, जिल्हा परिषद, जिल्हा मध्यवर्ती बँक, पंचायत समिती, जिथे कुठे इतरांबरोबर घरोबा केलाय तो दूर करून, बाजूला करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र येणार या बाबतीत आम्ही दृढ निश्चय केलाय आणि त्याचं पालन होणार. भूमच्या नगर परिषदेच्या बाबतीत झालेला निर्णय आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे. पुढच्या काळामध्ये निवडणुका लढत असताना काँग्रेसचा योग्य सन्मान निश्चितपणे केला जाईल. आपण जागा ज्या आहेत त्या ठरवल्याप्रमाणे स्वाभाविकच आहे, मिळूनच करू आणि त्यासाठी दोघांनाही पुढाकार घ्यावा लागणार आहे. खुली चर्चा, संवाद कायम ठेवावा लागणार आहे आणि निश्चितपणे आम्ही ते करू. आता हे सगळं ऐकल्यानंतर काही लोकांना थोडा त्रास होणार आहे, काही लोकांना थोडा त्रास होणार आहे, ज्यांची दुकानच याच्यावरती चालत होती आमच्या वादावरती, त्यांना थोडा त्रास होणार आहे. पण तो त्रास परवडला, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठामपणे एकत्र आहे म्हटल्यानंतर भलं कोणाचं होणार आहे? भलं जनतेचं होणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकमेकाबरोबर भांडत राहिली तर तोटा कोणाचा होतोय? जनतेचा होतोय. दोन्ही पक्षाचा होतोय, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जनतेचा होतोय. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आहे म्हटल्यानंतर विकास कामं जी आहेत ती निश्चित खूप जलद गतीने आपल्याला करता येतील. सर्वांच्या सहकार्याने आपल्याला इथला चेहरा मोहरा बदलता येईल या बाबतीत मला पूर्ण विश्वास आहे. बराच वेळ झालेला आहे, बोलण्यासारखे तर खूप मुद्दे असतात, आहेत की नाही? काय म्हणजे माझ्या आधी एवढे सगळे मुद्दे जरी सांगून झाले असले तरी अनेक मुद्दे अजून सांगण्यासारखे आहेत. 6,000 रुपये वर्षाला तो मुद्दा घेतला होता कोणी? नाही घेतला. चला तेवढा एक मुद्दा सांगतो. 6,000 रुपये शेतकरी कुटुंबाला द्यायचा निर्णय झाला, केंद्र सरकारने घेतला शेतकऱ्याला सन्मान म्हणून. काय पंतप्रधान नाही, प्रधानमंत्री, प्रधानमंत्री किसान किसान सन्मान योजना. आता एका कुटुंबामध्ये जर 5 लोक असतील, 6,000 म्हटलं तर महिन्याला किती झाले? 500 रुपये झाले. 5 लोक कुटुंबात असतील तर एका व्यक्तीला किती झाले? 100 रुपये झाले. दिवसाचे किती झाले एका व्यक्तीला? 3 रुपये 33 पैसे झाले. बरोबर आहे का नाही? पाथरूडमध्ये सध्या चहा जो आहे, चहा किती रुपयाला मिळतो? म्हणजे आपला शेतकऱ्यांचा सन्मान पंतप्रधान महोदय, भाजपवाले, शिवसेनावाले इतक्या प्रेमाने जो करतायत त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे रोज एक कटिंगचा चहा मिळेल इतका आपला सन्मान केलाय. नाही, मुद्दा नाही, म्हणून मी कटिंग म्हटलं, हा, म्हणून कटिंग म्हटलं नाही. मुद्दा तुम्ही समजून घ्या, आपली किती अवहेलना करायची, किती कुचेष्टा करायची, याच्या बाबतीत काहीतरी मर्यादा असायला हव्यात. आपल्या सर्वांना विनंती एवढीच आहे की ही निवडणूक जी आहे ती आता देशस्तरावरची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे. बऱ्याच वेळेस आपण विषय जे आहेत ते खूप मर्यादित ठेवत असतो, विचार करताना आपण मर्यादित विचार करतो. आता या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला एकच निर्णय घ्यायचा आहे, तो म्हणजे लोकसभेत जाऊन आपल्याला आपल्या या भागाला न्याय कोण देऊ शकेल, खऱ्या अर्थाने आपल्या भागामध्ये निधी कोण खेचून आणू शकेल, अनुभव कोणाला आहे, मदत करण्याची इच्छा कोणाची आहे, गेले 15 वर्ष परिश्रम कोण करतंय, या सर्व बाबींचा आपण साकल्याने विचार करावा, अशीच आपल्या सर्वांना परत एकदा मी नम्रतेची विनंती करतोय. आपण या प्रचार सभेच्या साठी म्हणून आपला मौल्यवान वेळ जो दिला त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 18 तारखेला घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, आपली सेवा करण्याची, लोकसभेत जाऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी, ही आग्रहाची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या संयुक्त पुरोगामी महाआघाडीच्या सभेत आलेल्या सर्वच आघाडीतील कार्यकर्त्यांचं, नागरिकांचं मी मनापासून आभार व्यक्त करून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.